प्राचीन काळी पराक्रमी राजाच्या वैभवशाली साम्राज्यात सुखाचा काळ नांदत असेल तेव्हा राजा प्रजेला, कलाकारांना काम मिळावे म्हणून राज्यात वैभवात भर पडावी म्हणून तो सुंदर वास्तूची, मंदिराची निर्मिती करत असत. हे मंदिर नदीकाठी असत. पुढच्या काळात सौंदर्य कलाकृती या नावाने जगायचे. अशाच सुंदर कलाकृती माणसाच्या विकासासाठी व हवसापोटी काही तोडण्यात आली तर काही पाण्याखाली गेली. मग कधीतरी अशा कलाकृती पाणी कमी झाल्यावर वरती येते. आज एक असाच नितांत सुंदर प्राचीन मंदिराचा सप आपण बघणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी महेश आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करेल आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललो आहे पळसदेव गावातील palasnath मंदिराला भेट द्यायला.
हे ठिकाण अजून एक गोष्टीसाठी खूप फेमस आहे, ते म्हणजे येथील पक्ष्यासाठी.
आपण पोचलो आहे palasnath मंदिराकडे. तुम्ही समोर बघताय palasnath मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर वर्षातील फक्त दोन ते तीन महिने नदीच्या पात्राच्या वरती येतं, अन्यथा हे मंदिर पूर्णपैकी नदीमध्ये बुडून असतं.
मंदिराकडे पोहोचल्यानंतर जे काय मंदिराचे दर्शन आपल्याला पाहायला मिळते ते अप्रतिम. प्राचीन कलेचे स्थापत्य जाणीव हे मंदिर आपल्याला करून देते. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधले आहे. साधारण बाराव्या शतकात कल्याण चालुक्य राजवटी हे मंदिर बांधले गेले असावे. स्वतःला चालुक्य म्हणून घेणारी दोन मोठी राज्य होती. त्यातील बदामीजवळ असलेले बदामी चालुक्य हे सहाव्या सातव्या शतकात सत्तेवर होते आणि बसवकल्याण येथे असलेले कल्याण चालुक्य हे बाराव्या शतकापासून सत्तेवर होते. palasnath मंदिर आता शंकराची पिंड नाही आणि पाण्यामुळे मंदिराची बरीचशी झीज झालेली आहे. पण तरी पाण्यातील हे मंदिर अत्यंत विलोभनीय दिसते. नीट बघितलं की या मंदिराची वेगवेगळ्या काळात दुरुस्ती झालेली लक्षात येते. उन्हाळ्यात या मंदिरात पायी जाता येते. या मंदिरासमोरच किनाऱ्याजवळ एक श्रीराम मंदिर सुद्धा आहे. या मंदिरात रामायणातील प्रसंग कोरलेले आपल्याला आढळते. येथील अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नोव्हेंबर महिन्यापासून Bhigwan बरेच स्थलांतरित पक्षी येण्यास सुरुवात होते. त्यात फ्लेमिंगो हा भारतात आढळणारा सर्वात मोठा पक्षी, तसेच भोरड्या म्हणजे रोजी स्टाईल पक्षाचा आभाळात होणारा विलक्षण विहार ज्याला मर्मरेशन असे म्हणतात तो पाहता येतो. काही पक्षी स्थलांतर करून येतात, त्यातले काही येथेच वर्षभर राहतात. Palasnath मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला पुणे ते सोलापूर या हायवेवर पळसदेव गावाला येथे उतरावे लागते. या गावातून आपल्याला जीपने किंवा पायी नदीकाठी जाता येते. मंदिराच्या बाजूला असलेली दगडी भिंतही आता पडलेली आहे. मंदिरासमोर असलेले पंधरा कमाने असलेली इमारत म्हणजे भोऱ्याची इमारत आहे. ते सुद्धा आता ढासळत आलेली आहे. मंदिराच्या बाहेर असलेल्या एका शिल्पावर आपल्याला हनुमानचे चित्र दिसते. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर तसेच आतमधील खांबावर आपल्याला सुंदर असे नक्षीकाम व कोरीवकाम बघायला मिळते. त्रेचाळीस वर्षांमधून फक्त पाच वेळा या मंदिराला जमिनीवरून चालत जाता आले आहे. एरवी मंदिराकडे पोहोचण्यासाठी आपल्याला बोटीच्या सहाय्याने मंदिरापर्यंत पोहोचता येते. हे मंदिर आपल्याला ujani धरणाच्या जलाशयामध्ये बुडालेले दिसते. ujani धरणाचा मोठा जलाशय आणि या जलाशयामध्ये उन्हाळ्याच्या शेवटी आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला या मंदिरापर्यंत आपल्याला पोहोचता येते. हे मंदिर का बघायला यायचे तर हे मंदिर जमीन आणि पाणी यांच्या पर्सेंटेज वाईज बघितलं तर एक सुंदर अप्रतिम असे मंदिर आहे. येथे आढळणाऱ्या जवळपास तीनशे पक्षी आपल्याला बघायला मिळतात. स्थापत्यकलेसाठी, इतिहासप्रेमीसाठी ह्या मंदिराला आवश्यक भेट द्यावी.
तसेच मंदिराच्या परिसरात आपल्याला सुंदर असे फोटोशूटसुद्धा करता येते. उजनी जलाशयाचा असाच एक तडाखा पळसदेवमधील palasnath आणि काशी विश्वनाथ या प्राचीन मंदिराला बसला आहे. यातील पळसनाथाचे मंदिर हे पूर्णपणे पाण्यात बुडाले तर काशी विश्वनाथाचे उपेक्षेच्या खाईत. भटकंतीचे वेड असणाऱ्यांना मुद्दाम वाट वाकडी करून पाहता यावी अशी दोन मंदिरे आहेत. दरवर्षी उन्हाळा तापू लागला, दुष्काळ पाण्याचा तळ गाठू लागला की ही दोन्ही मंदिरे व्यवस्थित पाहता येतात. गावापासून उत्तरेला दोन किलोमीटर अंतरावर उजनी जलाशय आहे. या जलाशयात एकोणीसशे पंच्याहत्तर साली मूळ पळसदेव गाव बुडाले. गावाचा हा बुडालेला भाग उंचावर असल्याने तो पूर्णपणे न बुडता एखाद्या बेटासारखे आकार प्राप्त झाले आहे. या जुन्या गावी आलेल्या एकेकाळी तालेवर असलेल्या पळसदेवाचे वैभव जागोजागी दिसू लागते. प्राचीन काळी पळसदेव एक भरभराटीस आलेली बाजारपेठ होती. गावाभोवती तट होता. या तटाला चार वेशी होत्या. भट, नाथ, चांभार आणि मुखी अशी त्यांची नावे. गावाभोवती वाहणाऱ्या भीमेस पश्चिमेपासून उत्तरेपर्यंत घाट होता. या साऱ्या पार्श्वभूमीवर palasnath, नागनाथ आणि काशी विश्वनाथ यांची उत्तम बांधणी मंदिरे होते. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली येथे हा जलाशय साकारला आणि अन्य गावाबरोबर पळसदेवालाही उजनीने आपल्या पोटात घेतले. पळसनाथाचे मंदिरही असेच कोरीव कलात्मक. मात्र आज ते पूर्णपणे पाण्यात बुडाले आहे. त्याचे उंच गेलेले सप्तभुमिज पद्धतीचे शिखर तेवढे पाण्यातून वर डोकावताना दिसते. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पाण्यात बुडालेले हे मंदिर दोन हजार एकमधील दुष्काळात पूर्णपणे उघडे पडले. यावेळी पुरातत्व अभ्यासक, इतिहास संशोधक, पर्यटक, यात्रेकरू यांनी मोठ्या संख्येने या मंदिरास भेट दिली. पाण्याची पातळी कमी असल्यामुळे या मंदिरापर्यंत मला सहज पायी चालत जाता आले आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट बॉक्स सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला बेल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या असे नवीन व्हिडिओ पाहता येईल. चला तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.